कुणबी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यास विरोध असल्याबाबतचे निवेदन पारनेरच्या तहसीलदार गायत्री सौदाने यांना देण्यासाठी सकल ओबीसी समाजाने पारनेर तहसीलवर मोर्चा काढला होता आरक्षित वर्गात कुणबी मराठा समाजाचा समावेश केल्यास मूळ ओबीसीनवर अन्याय होईल कुणबी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी स्वतंत्र प्रवर्ग निर्माण करून मूळ ओबीसी जातींना धक्का न लावता स्वतंत्र आरक्षण द्यावे अशा आशयाचे निवेदन पारनेरच्या तहसीलदार गायत्री सौदाने यांना देण्यात आले यावेळी ओबीसी नेते खंडू भूकन सरपंच राजेंद्र शिंदे राष्ट्रवादी महिला तालुका अध्यक्ष सुवर्णा धाडगे बाजार समिती संचालक किसन रासकर आदींसह तमाम ओबीसी बांधव मोठ्या संख्येने हजर होते यावेळी एकच पर्व ओबीसी सर्व भुजबळ साहेबांचा सा विजय असो आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे अशा घोषणांमुळे पारनेर परिसर दुमदुमून गेला होता यावेळी बोलताना कार्यकर्त्यांनी काही प्रतिक्रिया दिल्यात याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी महेश शिंगोटे यांनी पाहुयात बातमी सविस्तर विषय एकच आहे की ओबीसी समाजामध्ये दुसऱ्या कोणत्याही समाजाला न घुसवता मूळ ओबीसीला धक्का न लावता इतर समाजाला आरक्षण द्यावं मराठा समाजाला किंवा को इतर कोणत्याही समाजाला आरक्षण देण्यासाठी ओबीसी समाजाचा विरोध नाही परंतु आम्हाला जे काही चतकोर भाकरी मिळते त्या चटखोर भाकरीमध्ये कुणी समावेश होऊ नये आमचं जे का काही सत्तावीस टक्के आरक्षण आहे ते आबाडीत ठेवून इतर समाजाला आरक्षण द्यावं अशी या ठिकाणी तहसीलदार साहेब आणि तहसील आमदार साहेब यांना विनंती करण्यासाठी निवेदन देण्यासाठी आम्ही जमलो नव्हतो खरं पाहिलं तर आरक्षण हा काही गरिबी हटवता हो कार्यक्रम नाही आरक्षण म्हणजे सामाजिक दृष्ट्या राजकीय दृष्ट्या आणि कुंकोत असलेल्या घटकाला सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खरं पाहिलं तर आरक्षणाची मूलभूत गरज या ठिकाणी ओळखून या समाजाला आरक्षण दिले परंतु आज कुठेतरी आपण पाहिलं तर झुंडशाहीच्या माध्यमातून ओबीसी समाजावर अन्याय करून ओबीसी समाजामध्ये घुसण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला चालू आमची आज या ठिकाणी पारनेर तालुक्यातील सकल ओबीसी समाजाच्या वतीने आम्ही सर्वजण तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आमचं एकच मागणं आहे की आमचं जे ओबीसीचं सत्तावीस टक्के आरक्षण आहे या सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये कुणालाही घुसू देऊ नये आधीच आमच्यामध्येच भरपूर जाती झालेले आहेत या सत्तावीस टक्क्यामध्ये बारा बलुतेदार समाज सर्व आहे आणि हा जो बारा बलुतेदार समाज आहे हा समाज जर पाहिला तर आर्थिकदृष्ट्या खरोखर खऱ्या अर्थाने तुम्ही सर्वेक्षण केलं पाहिजे की आर्थिक दृष्ट्या हा समाज मागासलेला आहे आणि ह्या समाजामध्ये पुढारलेल्या समाजाने येऊन त्याच्यावर आक्रमण करणं ही खरंच चुकीची गोष्ट आहे आदरणीय भुजबळ साहेबांनी महाराष्ट्रामध्ये ओबीसीसाठी जो लढा उभारलेला आहे तर संपूर्ण पारनेर तालुक्यातील सकल ओबीसी समाज आदरणीय भुजबळ साहेबांच्या पाठीशी आम्ही ताकदीने उतरणार आहोत आणि त्याचबरोबर शिंदे समिती जी शासनाने केलेली आहे या शिंदे समितीला आम्ही सर्व सकल ओबीसी सकल समाज पारनेर तालुक्याच्या वतीने आम्ही शिंदे समितीचा निषेध करतो शिंदे समितीला विरोध करतो सकाळीच या ठिकाणी पारनेर तालुक्याचे भाग्य विद्यार्थी लोकनेते दमदारामधन जिलंके साहेब यांना आम्ही सर्व ओबीसी सकल समाजाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे ज्यावेळेस हा ओबीसीचा मसुदा चर्चा करण्यासाठी येईल त्यावेळेस त्याला विरोध करावा आणि मराठा आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही त्यांनाही आरक्षण भेटलंच पाहिजे परंतु आमच्या सत्तावीस टक्के आरक्षण सोडून त्यांना किती टक्के आरक्षण द्या आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणार नाही आमच्या सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये जर कुणी येण्याचा प्रयत्न करत असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्या विरोधात एक वेगळंच आंदोलन उभारण्यात येईल असं मी समस्त या ठिकाणी समजत पार्केच्या आपण ओबीसीचा मोर्चा आणलेला आहे नेमकी आपल्या काय मागण्या आमच्या अशा मागण्या की आमचा जे काही ओबीसी सर्व बांधवांसाठी जे काही सत्तावीस टक्के आरक्षण दिलेले जे आरक्षणामध्ये कुठल्याही दुसऱ्या यांनी घुसण्याचा प्रयत्न करू नये कारण की आम्हाला मराठा समाजाला आरक्षण मिळू नये असा आमचा कुठलाही उद्देश नाही परंतु आमच्या सर्व बाला बाराबारतीदार यांना जे काही आरक्षणामध्ये सूट सत्तावीस टक्के दिलेली त्याच्यामध्ये दुसऱ्या कुठल्याही जाती धर्माने या ठिकाणी येऊ नये यासाठी आम्ही या ठिकाणी तशी लाज निवडण्यासाठी आलो तर आम्ही आमची एक प्रत तालुक्याचे प्रतिनिधी निलेश साहेब यांनाही दिलेली आणि आपल्या तालुक्याच्या तहसीलदार मॅडम यांनाही या ठिकाणी परत दिलेली आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही आमच्या इथून पाठीमागचं जे काय हक्कावरती तुम्ही जी गादा आणता ती आणू नये जे काय स्वतः असेल लोहार असेल जे बारा ते बारा बरोबरमध्ये मोडणारे असतात हे खाता पोट भरून जगणारे लोक आहेत जर त्या त्या लोकांवरती जर हे मराठशाही येऊन त्या ठिकाणी बसली तर त्या ठिकाणी त्यांच्यावर पूर्ण गादा येऊन त्या उपास मारायची वेळ त्यांच्यावर येईल शिक्षणाचा मुद्दा बी असो कारण की गोरगरिबाचा मुलगा हा उच्च शाळेमध्ये जाऊ शकत नाही कारण की त्याचे तेवढी ऐकत नसते तर त्याच्या त्या त्याच्यावरती गादा येऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी या तैसील निवडणुकीसाठी आलेलो तसंच आमचं एक दुसरं असं म्हणणं आहे की जे काही आमचे ओबीसीचे नेते छगन भुजबळ साहेब यांना पूर्ण ताकदीने महाराष्ट्रामध्ये त्यांच्या मागे उभं राहू कारण की इतर समाजाचे लोक त्यांना थोडासा टार्गेट करतात आणि दुसरा मुद्दा असा आहे की मंत्रिमंडळात बी जे काही ओबीसी पौर्वागरातील सर्व काही नेते मंडळी असतील मंत्री असतील त्यांनीही थोडासा जागरूक राहून यावरती गदा येणार नाही अशी येऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी निवेदन उपस्थित राहिले